नमस्कार. इंदूची खूपच चिडचिड झालेली असते. इंदू मोठ्या बाईंना बोलते, मोठ्या बाई प्लीज समजून घ्या. पण मोठ्या बाई मात्र इंदूचं काहीच ऐकायला तयार नसतात. त्यावेळेला लगेच व्यंकू महाराज बोलतात, इंदू शांत हो. त्यावेळेला अधोक्षज बोलतो, आई तू असाच त्रास देणार आहेस का आम्हाला? आई मी तुला किती वेळा सांगायचं, काही झालं तरीसुद्धा मला त्या गादीवरती बसायचं नाही. आणि जर का गादीवरती बसायची कुणाची खरोखर लायकी असेल ना तर ती इंदूची आहे. आई इंदूला छान प्रकारे कीर्तन जमतं, ती छान कीर्तन करते. आणि एवढंच काय तर आई समजून घे, ती दिग्रजकरांची सूनसुद्धा आहे. इंद्रायणी अधोक्षज दिग्रजकर, तिच्या नावामागे दिग्रजकर हे आडनाव लागतं, माझं नाव लागतं. आई दुसरं काय पाहिजे तुला? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, अधोक्षज मला तू त्या गादीवरती पाहिजेस, बाकी कोणी नाही. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, आई तुझी ही इच्छा कधीच पूर्ण होणार नाही. इंद्रायणी अधोक्षज दिग्रजकर त्या गादीवरती बसणार. तेव्हा लगेच बिंजे सरकार बोलतात, अरे अधोक्षज महाराज तुम्ही काय बोलताय? अधोक्षज महाराज अहो तुमचा मान आहे तो. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, कोणाचाही असू देत, मला काही फरक पडत नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली आहे, ती म्हणजे कितीही काही झालं तरीसुद्धा मी आता कोणत्याच गोष्टीचा विचार नाही करणार आहे. मी ठरवलंय इंद्रायणी अधोक्षज दिग्रजकर गादी गादीवरती बसणार. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, वहिनी काय हरकत आहे इंदू जर का गादीवर बसली तर? इंदूला सगळे व्यवहारसुद्धा समजतात आणि ती सगळं काही व्यवस्थित पार पाडू शकते. आणि तसंही अधोक्षजची साथ असेलच की. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, म्हणजे या पोरीच्या तालावरती माझा पोरगा नाचणार का? तुम्ही काय बोलताय कळतंय का तुम्हाला व्यंकू महाराज? नाहीतरी व्यंकट भाऊजी तुम्हाला तर हेच पाहिजे. तुम्ही कितीही प्रयत्न केलेत ना माझ्या पोराला या पोरीचा नोकर करायची, तरीसुद्धा माझा मुलगा या पोरीचा नोकर होणार नाही म्हणजे नाही. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, आई प्लीज, इंदू माझी बायको आहे आणि तिच्याबद्दल बोलताना तुला काहीच कसं वाटत नाही? आई तुला किती वेळा सांगायचं इंदूबद्दल असं काहीतरी बोलू नकोस, ज्या गोष्टीचा मला त्रास होतो आई. तेव्हा लगेच मोठ्यानी मोठ्या बाई म्हणतात, अधोक्षज तुला काही गोष्टी कळत नाहीत म्हणून तू असा वागतोस. अधोक्षज स्वतःच्या मनाला सांग तू किती चुकीचं वागतोयस ते. तेव्हा मात्र अधोक्षज मोठ्यानी बोलतो, आई थांबव गं हे सर्व, खरंच खरंच मला या गोष्टीचा खूप त्रास व्हायला लागलाय. आई खरं सांगायचं तर तुझ्या या वागण्याचा त्रास होतोय. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, माझ्या वागण्याचा त्रास होतोय माझ्या? अरे अधोक्षज का कळत नाही, तुझी आई फक्त तुझा विचार करते, बाकी कोणाचाही नाही. आणि तुला मात्र या गोष्टीमध्ये काहीच बोलायचं नाही.
अधोक्षज अरे जरा विचार कर. तेव्हा मात्र अधोक्षज मोठ्याने बोलतो, आई बस, मी एकदाच शेवटचा निर्णय सांगतोय. इंद्रायणी अधोक्षज दिग्रसकर त्या गादीवरती बसेल, बाकी कोणीही नाही. तेवढ्यात मात्र तिथे गोपाळ आलेला असतो आणि गोपाळ मोठ्याने बोलतो, अधोक्षज अगदी बरोबर बोलतोय. याआधी सुद्धा इंदूने खूप चांगली कामं केले, म्हणजे मान्य आहे मला इंदूचा खूप राग आलाय, इंदूने अधोक्षज सोबत लग्न केलं म्हणून, पण इंदूची कामं मात्र मी विसरलेलो नाही. इंदू खरंच या गादीवर बसण्यासाठी लायक आहे. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, अरे गोपाळ जरा विचार कर, अरे तू असं काय करतोस गोपाळ? तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, मोठ्या बाई बस, मला कळून चुकलंय की माझं चुकतंय, आणि खरं सांगू का मोठ्या बाई, तुम्ही सुद्धा स्वतःला सुधारा. मोठ्या बाई तुम्ही जे काही वागताय ना ते चुकीचं वागताय, हे जर का तुम्ही थांबवलं तर बरं होईल. तेव्हा मात्र मोठ्या बाई बोलतात, बस आता मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली ती म्हणजे आता सर्वच संपलंय. तेव्हा मात्रच बोलतो गोपाळ दादा, अरे मी तर आईला तेच समजवतोय, आई प्लीज असं नको वागूस, पण आई मात्र माझं ऐकतच नाही. आई मात्र स्वतःचं तेच खरं करते, मी काय करू, कसं समजावू हिला? तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, मोठ्या बाई प्लीज विचार करा, आणि तसंही इंदू तुमचीच सून आहे, ती गादीवर बसली काय किंवा तुम्ही बसलात काय, विषय सारखाच ना, आणि तसंही तुम्ही तुम्ही असं का वागताय? मोठ्या बाई प्लीज असं नका वागू. तेव्हा लगेच इंदू बोलते, गोपाळ खरंच तुला असं वाटतं की मी त्या गादीवर बसावं? तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, हो इंदू, तू त्या गादीवरती बसावंस, कारण तू योग्य आहेस त्या गादीवर बसण्यासाठी. तेव्हा मात्र इंदू बोलते, गोपाळ मी त्या गादीवरती बसण्यासाठी योग्य आहे की नाही मला माहिती, पण खरं सांगू का, आज मला माझा मित्र पहिला मिळाल्यासारखा वाटतोय. गोपाळ तू प्रत्येक वेळेला माझ्या अडचणीमध्ये माझी साथ द्यायचास, आज सुद्धा तू अधोक्षज सोबत माझी साथ द्यायला त्याच्या पाठीशी ठामपणे उभा राहिलास. गोपाळ खरं सांगू का, मान्य आहे मी तुझ्यावरती प्रेम केलं, आपलं त्या प्रेमाचं रूपांतर लग्नात नाही झालं, पण खरं सांगायचं तर एकच गोष्ट सांगतो आणि शेवटची, ती म्हणजे गोपाळ मला तू मित्र म्हणून माझ्यासोबत कायम पाहिजेस. तुझ्यासारखा मित्र माझ्या आयुष्यात येणं म्हणजे माझं सौभाग्यच आहे. तेव्हा मात्र गोपाळ मोठ्याने बोलतो, इंदू एक गोष्ट लक्षात ठेव, मित्र म्हणून मी तुझ्यासोबत कायम असेल. तेव्हा अधोक्षज बोलतो, तुमच्या दोघांची मैत्री अशीच टिकून राहू देत. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, अधोक्षज तुला यांच्या मैत्रीचा काही त्रास नाही होत आहे?
अधोक्षज, अरे तुला कळतंय का तुझ्या बायकोचं याच्यावरती प्रेम होतं आणि तुला यालाच पाठीशी घालायचं आहे. तेव्हा अधोक्षज बोलतो, आई बस, उगाच विषय ताणू नकोस आई, कशाला विषय ताणते? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, मी विषय ताणते मी? अरे तुझी बायको कशी वागते ते तुला कळतंय का? अधोक्षज, अरे जरा विचार कर, तू किती चुकीचं वागतोयस ते. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, मोठ्या बाई बस, मोठ्या बाई तुमची ही सर्व कारस्थानं बंद करा आणि खरं सांगायचं तर मला या तुमच्या सर्व कारस्थानांचा कंटाळा आला. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, बस झालं अधोक्षज, अरे जरा विचार कर, अरे ही मुलगी तुला सहजासहजी फसवते आणि तू मात्र तिच्या फसण्याला फसतोयस. अधोक्षज, असं करू नकोस, नाहीतर स्वतःच्याच आयुष्याची वाट लावून घेशील. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, खरं सांगू का आई, मला आता तुझ्याशी बोलायचीच इच्छा राहिली नाही. आई बस कर तुझी ही नाटकं, कारण मला तुझ्या या नाटकांचा खूपच कंटाळा आलाय. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, बरं ठीक आहे, आता तर मला या विषयावर बोलायचंच नाही. खरं सांगायचं तर एक गोष्ट मला सुद्धा कळून चुकले की तुम्ही कोणी माझा विचार करतच नाही आहात, तुम्ही फक्त आणि फक्त स्वतःचा विचार करताय. अधोक्षज, अरे आई आहे मी तुझी, मी का तुझी वाट लावेन? अरे तुला असं का वाटतंय अधोक्षज की मी तुझ्या आयुष्याची वाट लावायला आहे? तुझा संसार उद्ध्वस्त नाही करायचा मला, मला सुद्धा तुझ्या संसारात रंग भरायचे आहेत, पण तू जे काही वागतोयस ना ते चुकीचं वागतोयस. तेव्हा मात्र अधोक्षज बोलतो, आई खरंच ना तुला मी सुखी राहिलेला पाहिजे, मग प्लीज विचार कर, मी जर का सुखी राहिलेला पाहिजे तर तर प्लीज माझ्या बाजूने उभं राहा. मी जे काही सांगतोय त्या गोष्टीचा विचार कर, तरच सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतील. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अधोक्षज मोठ्या बाईंना समजावू शकेल का की इंदू आणि गोपाळमध्ये फक्त आणि फक्त मैत्रीच आहे? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.